या देशावर आलेलं हुकुमशाहीचं, एकाधिकारशाहीचं किंवा कंपू भांडवलशाहीचं म्हणजे क्रोनी कॅपिटॅलिझमचं आणि धर्मनिरपेक्षतेची हत्या करण्याचं, त्याच्याही पलीकडे हे संविधानच संपवून मनुस्मृती तिथं प्रस्थापित करण्याचं जे संपूर्ण संकट आपल्यावर निन्या पद्धतीने हे सगळं जे आलेलं आहे, ते आता समाजवादी राजकीय विचारधारा काही परतून लावू शकत नाही, कारण तिची छकलं झालेली आहेत, तिचे तुकडे झालेले आहेत. त्याचंही विश्लेषण एक वेगळाच विषय आहे, त्यामुळे तिथे मी आता या आपल्या चर्चेत काही जाणार नाही. मग त्यावेळेला असं वाटलं की बाबा निदान काँग्रेस ही संविधानाचा पाठराखी आहे, ती धर्मनिरपेक्षता मानणारी आहे, काही कमी अधिक प्रमाणामध्ये जातीयंताची भूमिका मान्य करणारी आहे, मग तिला आपण बळ देऊयात. आणि म्हणून काँग्रेसच्या मागे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या समाजवादी देशभरातले उभे राहत गेले. जेव्हा ही बातमी येते किंवा एका का होईना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भाजपची युती झाली किंवा राष्ट्रवादीची दोन छकलं झाली, त्यातला एक तुकडा जो भाजपबरोबर सत्तेमध्ये आहे तो तुकडा दुसऱ्या तुकड्याबरोबर म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या एक येतात. हे सगळं भयंकर आहे. हे अतर्क्य असे.